नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
माझं नाव नीमा संजय रंगारी आहे. मी अडाड येथली रहिवासी आहे. सतरा तारीख सतरा सात दोन हजार चोवीसला मुंबई इथे आमच्या bahujan samaj partyची स्टेट मीटिंग होती. त्या मीटिंगला मी आणि माझ्यासोबत काही लोक म्हणजे आठ नऊ जण आम्ही गेलो होतो. तिथं गेल्यानंतर तिथं स्वागताचा म्हणजे कार्यक्रम प्रोग्राममध्ये सगळे पाहुणे आले. रामजी गौतम, सुनील सुनील डोंगरे साहेब प्रदेश अध्यक्ष आणि आमचे खासदार साहेब रामजी गौतम, ते सगळेजण मंचावर आले आणि अजून पदाधिकारी सगळेजण होते. त्या मंचावर आम आम्ही दोघं जण म्हणजे शंकर भेंडारजी भेंडारकरजी आणि मी, माझं नाव, आमच्या दोघांचं नाव अलाउन्स झाला. ज्यावेळेस आम्ही हॉलमध्ये जशी एंट्री करत नाही तर डोंगरे साहेबांची माणसं आमच्याकडे म्हणजे ते आमच्यासाठी अनोळखीच होते, ते पदाधिकारी नव्हते. तर आम्ही थोडंसं म्हणजे दचकल्यासारखे झालो. ते लोक आमच्याकडे असे पाहत होते आणि आम्ही जिकडे जायचो ना तिकडे आमच्या मागमागे की त्यांना असं वाटत होते की बा हे का बरं आले. तर मग ते आमच्या मागे मागे येत होते. तर मग आम्ही म्हटलं हे असे का बरं पाहतात. तर त्या डोंगरे साहेबांनी मंचावर जो हे होते त्यांना अनाऊन्स करायला सांगितलं की या दोघांना स्टेजवर स्वागतासाठी बोलवा. तर मग आम्ही जात होतो. मी पायऱ्यांनी चढतच होती, सगळे लोक आपले फुलगुच्छा देऊन स्वागत करून जात होते. मी स्टेजवर चढत आहे तर एक माणूस आला, मला इकडून धक्का दिला. मग अजून थोडंसं समोर चढली, त्यांना इकडे मारलं. तर मी म्हटलं हे पहिल्यांदा तो धक्का लागला, मला वाटलं चुकून गर्दी आहे बा लागलं असं, पण ते सगळं जाणून बुजून करण्यात आलेलं होतं सुनील डोंगरे साहेबांच्या म्हणण्यानुसार. कारण की वरती गेली मी, मला ते धक्के लागले आणि मग माझं डोकं एक तर पहिलेच त्याच्यामुळे तापलं होतं की Bhandara Gondiyaची जी loksabha निवडणूक आता झालेली आहे त्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी माझ्याकडे loksabha प्रभारी पद आहे Bhandara Gondiyaचा, मी loksabha प्रभारी म्हणून होती तीन चार वर्ष. मग आता हे नवीन अध्यक्ष वगैरे बनवले सगळे, मग मला म्हणजे माझी होती, मी आता नाही आहे. तर त्यावेळेस त्यांनी काय म्हटलं होतं की मॅडम तुम्हीच लढणार लोकसभेची निवडणूक, तुम्हाला आम्ही उमेदवारी देऊ. उमेदवारी देऊ ही नागपूरची घटना आहे. जेव्हा ते सगळेजण साहेब लोक आले होते, तिथं मीटिंग झाली होती रवी भवनला. रवी भवनमध्ये त्यांनी मला म्हटले की तुम्हाला उमेदवारी देऊ, तर ठीक आहे बा म्हटलं, तुम्ही आपली तयारी ठेवा. माझी तयारी होतं, माझं काम पण आहे, माझे माझ्याजवळ फोटो वगैरे सगळे जे आहे, मी इकडे आपल्या क्षेत्रामध्ये Bhandara Gondiya क्षेत्रामध्ये काम करत होती. त्यात त्यांचं मग जेव्हा पक्षाचा फॉर्म भरायचे होतं, पंचवीस हजार दिले तिथं. मग ते म्हणतात मॅडम आम्हा दोघं नवरा बायकोला बोलावलं नव्हतं की तुमच्यासोबत काय बोलायचं आहे. त्यांना माझ्या मिस्टरांना म्हणतात की तुम्हाला बहिणीच्या कार्यक्रमासाठी पंधरा लाख रुपये द्यावं लागतील.
तर आम्ही म्हटलं ठीक आहे, पण ते कंपल्सरी आहे म्हणे, तुम्हाला द्याल तेव्हाच तुम्हाला उमेदवारी मिळेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, आता सध्या तरी तुम्ही संध्याकाळपर्यंत अरेंज करा. नागपूरमध्ये माझ्या मिस्टरांनी माझ्या भावाकडून, म्हणजे यांच्या माझ्या मिस्टरांचा साळा, त्यांच्याकडून पैसे घेऊन आले पाच लाख रुपये आणि त्यांना दिलं की साहेब म्हणे पाच लाख रुपये तुम्ही घ्या आणि बाकीचे दहा लाख रुपये आम्ही ए बी फॉर्म मिळेल त्यावेळेस देऊ, कारण की एकदम जर दिलं आणि आम्हाला ए बी फॉर्म नाही दिलं तर आम्ही तर फसून जाऊ. त्याच्यामुळे आम्ही दहा लाख रुपये बॅलन्स ठेवले. तर मग काही दिवसांनी ते दहा लाखसाठी मग आम्हाला बोलवत होते, दहा लाख केव्हा जमा करता मॅडम, केव्हा जमा करता? म्हटलं करू ना साहेब, मला ए बी फॉर्म तर मिळू द्या, उमेदवारी तर दाखल होऊ द्या. तर नाही म्हणे, तुम्हाला जमा करावं लागतील म्हणे. ते सगळं बोलणं झालं, मग आम्ही निघतच होतो. तर ते मला आवाज देतात, मग यांना माझ्या मिस्टरांना म्हणतात की रंगारी साहेब मला मॅडमसोबत थोडंसं बोलणे आहे एकट्यामध्ये. तर मला ते बाजूला घेऊन गेले आणि मला म्हटलं मॅडम पहा, विचार करा, तुम्ही पुष्कळ दिवस झाले, आता चार पाच दिवस झाले तुम्ही दहा लाख जमा नाही केले, आम्हाला असे उमेदवार मिळत आहेत की ते पंधरा लाख पंचवीस लाख द्यायला तयार आहेत, हां तर तुम्ही विचार करा म्हणते, नाही तर मग माझ्याजवळ एक सोल्युशन आहे म्हणते त्याच्यावर. म्हटलं काय, तुम्ही दहा लाख नको द्या म्हणते मला, म्हणजे स्वतः सुनील डोंगरे साहेब म्हणतात की मला आणि रामजी गौतम साहेबांना खुश करा, खुश करा म्हणून. मी म्हटलं हे काय बोलत आहे तुम्ही? हो मी डायरेक्टली तुम्ही न समजण्यालायक इतके लहान नाही आहात म्हणे, आमच्यासोबत फिजिकल रिलेशनशिप ठेवा आणि तुम्ही दहा हजार रुपये नाही दिले, दहा लाख रुपये नाही दिले तरी चालेल म्हणे. मी त्यावेळेस शॉकिंग झाली की हे असे कसं बोलू शकतात माझ्यासोबत. जी पार्टी आमची महिलांची ब म्हणजे बहन कुमारी mayawati ंची पार्टी असताना त्यामध्ये महिलांची अशी विटंबना करणार ती. मी त्यावेळेस शांतच राहिली, ठीक आहे आपले पाच लाख रुपये दिले आहेत, आपण जर इथं काही केलं तर आपले पाच लाख सुद्धा जातील आणि उमेदवारी पण हे लोक देणार नाही. निघून गेली. त्याच्यानंतर मग भंडाऱ्यात किंवा नागपूरला तिथं पण भेटले, तुम्ही या म्हणे, भोपाळला भेटा म्हणे किंवा नागपूरला भेटा किंवा मुंबईला भेटा म्हणत होते, असे वेगवेगळे ठिकाण सांगायचे, या म्हणे तिथे खासदार साहेब येतील म्हणे, मला तुमच्याजवळ चान्स आहे म्हणे, तुम्हाला आम्ही हमखास उमेदवारी देतो म्हणे. आणि ते सारखं त्याच मला म्हणजे फिजिकल रिलेशनसाठी मला नाही का एक्सपोज जास्त हे करायला लागले, त्याच बाबतीमध्ये बोलायचे आणि इतके घाण घाण बोलायचे, मला शिवीगाळसुद्धा करण्यात आली. जेव्हा मी ह्याच गोष्टीचा राग म्हणून त्या दिवशी त्या त्यांनी जे गुंडे ठेवले त्यांनी मला धक्के दिले, त्याच्यानंतर मी वरती गेली आणि मग ताडकन लागली की तुमची नीती अशी आहे का? आ डोंगरे साहेबांनी मला किती तरी घाण शब्दात बोलले आणि तुम्ही किती सुंदर आहात, असं आहात, तुम्ही मला आवडता, अशा वाह्यात शब्दामध्ये ते मला बोललेले आहेत. ते शब्द मी आता तुमच्यासमोर सांगू सुद्धा नाही शकत. मला इतकं मानसिक त्रास दिला त्यांनी, मी खूप हॅरेसमेंटमध्ये गेली. मी मी
तर तर त्या दिवसच्या जो मीटिंगमध्ये तुम्ही त्या गौतम माजी खासदारांना जे मारहाण केली तर तोच प्रकरण आहे का?
हो, त्याच प्रकरणाची बाब होती की कारण की माझ्या मन मना म्हणजे मानसिकता त्यांनी खराब करून टाकली होती आणि तिथं सुद्धा अजून तो प्रसंग घडला. तितक्या महिन्यापासून ते आणि पैशासाठी बोललं की ते लोक आमचे फोन सुद्धा उचलायला तयार नाही. देतो म्हणून चार महिन्यांनी देतो, तीन महिन्यांनी, पण ते पैशाचा उल्लेखच नाही करत होते. त्याच्यामुळे मला त्यांच्याशी बोलायचं होतं, पण ते माझ्याशी बोलले नसते ना त्यावेळेस. मी गेली आणि मला नाही का तो राग अनावर्य झाला आणि मी त्यांना मारली आणि मी डोंगरे साहेबांना पण मारणार होती, पण त्यांच्या लोकांनी मला खिचाखान केली. एक मारलं एका जणाने, दुसऱ्याने खाली खिचलं आणि मला पाडलं, माझ्या पायाला सुद्धा लागलं.
तर मी काय म्हणतो, या प्रकरणात जो तुम्ही ते हे केल्या ते रिपोर्ट जे या प्रकरणात रिपोर्ट दिली का तुम्ही?
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
हो, रिपोर्ट दिली आहे मग भंडारा पोलिसांना रिपोर्ट दिलेली आहे आणि दादरला पण दिलेली आहे. यांनी मला अक्षरशः इतकं मानसिक त्रास दिला, मी सांगू नाही शकत तुम्हाला शब्दात. खूप फ्रस्ट्रेशन मध्ये राहिलेली आहे.
आपण मुंबईच्या कार्यक्रमात उपस्थित होता आणि त्या प्रकरणात आपल्या ॲट्रॉसिटीचा ओबीसी समाजाची असून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, तर आपण काय सांगाल? किती वर्षापासून आपण बहुजन समाज पार्टीत काम करता?
मी मागील पंची पस्तीस माझं नाव शंकर भेंडारकर आहे आणि माझं प्रॉपर गाव आहे आजगाव.
काय नाव आहे तुमचं? नाव सांगा.
मी हल्ली भंडाऱ्याला राहतो. मी मागील प पस्तीस वर्षापासून बहुजन समाज पार्टीच्या अनेक पदावर, तालुका vidhansabha अध्यक्ष, loksabha कुणबी समाजाचा प्रति प्रतिनिधी आणि आता हल्ली प्रदेश सचिव म्हणून काम केलं. आणि एवढंच नाही तर मी पार्टीला दरवर्षी लाख रुपये डोनेशन देतो, पार्टी फंड देतो बंजीच्या वाढदिवसाला.
बहिणीच्या वाढदिवसाला.
आणि मागच्याही वर्षी मी लाख रुपये दिल्लीला ऑफिसमध्ये देऊन त्याची नोंद रिसीव्ह केली, साईन आहे. आणि आज ज्या पक्षामध्ये आपण राहतो, जो पक्ष बहुजनाच्या विचारधारेचा आहे, जर आम्ही बहुजन समाजाचे अनेक विविध जातीचे लोक जर आम्ही तिथं काम करतो तर आमचा हक्क आहे का आम्हाला काही न्या अन्याय झाला तर त्यांना जॉब विचारण्याचा. तेव्हा आम्हाला आम्हावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा लावतात. जेव्हा मुंबईला सभा होती मी स्टेजवरही नाही गेलो आणि त्यांनी माझ्यावर हे लावलं की महाराची पार्टी आहे, चमाराची पार्टी आहे, या पार्टीत कोण काम करणार, हा ॲक्ट जातीचा उल्लेख करून माझ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा नोंदवला. मी जर एवढ्या वर्षापासून पार्टीमध्ये काम करतो, समाजाला जोडण्याचं काम करतो, पार्टीला फंड देतो डोनेशन, तर मी काय जातीवादी असू शकतो का?
मी तर बहुजनवादी आहे, पण आज खऱ्या अर्थानं या पार्टीला जातीचं जातीवादी पार्टी म्हणून डोंगरे प्रदेश अध्यक्ष हे करत आहेत आणि पार्टीला खराब करत आहेत.
हा, तुम्ही जेव्हा सभा चालू होता त्यावेळेस तुम्ही म्हणजे कुठे म्हणजे नेमकं काय घडलं त्या प्रकरणात होते का तुम्ही? म्हणजे या तुमच्यावर जो गुन्हा दाखल म्हणजे या प्रकरणाशी तुमचा काही लेणं देणं नाही, म्हणजे म्हणजे मुद्दाम तुमच्यावर केस दाखल करा म्हणजे गुन्हा दाखल म्हणजे विरोधक भास म्हणून असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, मी खाली होतो. नाही, मी खाली खुर्चीवरच बसलो होतो. हा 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 त्यांनी ते C C T V footage पाहावं आणि त्याच्यात ते उल्लेख असेल तर माझ्यावर गुन्हा नोंदवावा, नाही तर योग्य ती कारवाई करावी.
हां, दूध का
आणि जर असं होत असेल तर बहुजन समाजातील लोक काय जुळणार आहेत? हा मोठा गंभीर प्रश्नाचा प्रश्न आहे.
समजा बहुजन समाज पार्टीवर अशा ओबीसी समाजावर अशा पद्धतीचा अन्याय होत असेल तर ओबीसी समाज जुळेल काय पक्षासोबत?
नाही,
काय सांगाल तुम्ही?
जुळणारच नाही.
आता हा प्रकरण जो घडलेला आहे मॅडमसोबत, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे? सांगतो ना.
यांच्या एक महिला असून त्यांनाही ॲट्रॉसिटी, जबकि ते आज आठ नऊ वर्ष तेली कुणबी तेली समाजाची बा महिला आहेत त्या, आणि त्या आज
हां.
बोलतोस.
नऊ वर्ष झाले बुद्धिस्ट समाजामध्ये त्यांचे लग्न झालं आणि ते काय म्हणून महाराची पार्टी न चमाराची पार्टी म्हणणार आहे, ज्या समाजात ते वावरतात.
झाली पाहिजे अशी तुमचे.
योग्य ते कारवाई झाली पाहिजे आणि माझ्यावर जे घडलं ते माझ्या पक्षातील कोणत्याही स्त्री कार्यकर्त्यावर घडू नये यासाठी मी मी हे पाऊल उचललं आहे. आणि वरून एक गोष्ट, मी तिथं एन एन सी नोंदवली होती. मला वाटलं की माझ्या पक्षाची माझ्या पक्षाची बेइज्जती होऊ नये म्हणून मी जास्त काही जे काही घडलं ना मी तिथं काहीच सांगणार नव्हती, पण मुंबईमध्ये पण मी तिथून निघाली आणि मला म्हणजे यांचं हे मला वाचवायला आले, हे भाऊ वाचवायला आले, तर त्यांना सुद्धा मारलं, त्यांचे कपडे फाडले आणि त्यांचा मोबाईल पण गायब केला. तर तो त्याचा पण आम्ही तिथे रिपोर्ट दिली होती की आमचा मोबाईल चोरी गेला बा. तर त्याच्यासाठी मी म्हणजे गाडीमध्ये होती तर तिथं फोन केली स्टेशनला, दादर पोलीस स्टेशनला. तर त्यांनी म्हटलं मॅडम म्हणे तुम्ही जिथं कुठं असाल तर पोलीस स्टेशनमध्ये या. म्हटलं का बरं सर, म्हटलं मी मुंबईच्या बाहेर निघाली आहे तर आता वापस नाही येऊ शकत आणि संध्याकाळचा वेळ होता, पूर्ण ट्रॅफिकवाला राहते, त्याच्यामुळे म्हटलं आता नाही येऊ शकत सर म्हटलं. तर म्हणे डोंगरे साहेब तुमची रिपोर्ट द्यायला आले, डोंगरे साहेब तुमची रिपोर्ट द्यायला आले आणि तुमची तुम्हा तुमच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. कारण की हे शंकर भेंडारकर हे कुणबी समाजाचे आहे आणि मी एक तेली समाजाची आहे. तेली समाजाची आहे पण मी नऊ वर्षापासून बौद्ध समाजाच्या माणसासोबत लग्न केली तर मी बौद्धिस्ट झाली. पण आपले दाखले, आपले जे डॉक्युमेंट्स असतात तेलीचे असतात ना, तर त्यांनी आमच्या दोघांवरच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. त्यात हे पण होते पण त्यांना नाही केलं. तर मग या बहुजन समाज पार्टीमध्ये जर असे ओबीसी समाजाच्या लोकांवर असे गुन्हे दाखल करतील तर इथं ओबीसी लोक येतील कसे? हा, येतील कसे? आणि मग bahujan samaj party कशी म्हणू? हा.
मॅडम, काय घडलं तुमच्यासोबत, काय सांगाल?
नमस्कार. bahujan samaj party तील सगळ्या महापुरुषांना अभिवादन करते. तसेच मान्यवर कांशीराम साहेब जे आमचे बहुजन समाजाचे संस्थापक आहेत त्यांना पण अभिवादन करते. आणि आमच्या बहुजन समाजाचे समाज पक्षाच्या अध्यक्ष बहन कुमारी mayawati जी यांना जय भीम.
पंखा बंद करा, पंखा बंद करा.
माझं
हं.
माझं
सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि मी अविनाश रंगारी, bahujan samaj party माजी जिल्हाध्यक्ष. मी जवळपास ती पस्तीस वर्षापासून या बहुजन समाज पार्टीमध्ये सातत्याने काम करत आहे. साहेब कांशीराम साहेब यांच्यासोबत मी राहून काम केलेलं आहे. परंतु जो काही मुंबईचं प्रकरण झालेलं आहे, हा प्रकरण loksabha निवडणुकीला समोर ठेवून झालेला आहे. कारण की महाराष्ट्राचे जे आता नवीन बनले जिल्हाध्यक्ष, आपला प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे आणि महाराष्ट्राचे जे प्रभारी राज्यसभा खासदार आदरणीय रामजी गौतम साहेब यांनी जो प्रकार पक्षाच्या कार्यकर्त्यांना तिकिटा न देता बाहेरच्या लोकांना ज्यांचा काहीच संबंध नाही अशा लोकांकडून फार मोठ्या पैशाची उलाढाल करून त्यांना तिकिटा दिला आणि पक्षामध्ये फार मोठा वातावरण खराब केला. पुऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंतोष आहे त्यांच्या बाबतीत. ते जाब विचारण्यासाठी आम्ही तिथं गेला आहे मुंबईला, जाब विचारण्यासाठी गेला. स्वागत करतानाच मॅडम आमच्या समोर होत्या, यांच्यात थोडा बाचाबाची झाला. बाचाबाचीमध्ये रूपांतर डायरेक्ट यांनी बाचाबाची असताना खिस्तान झाली, खिस्तानमध्ये खाली पडल्या आणि खाली पडल्यानंतर यांना अशा प्रकारने मार मारलं की त्यांच्या अशा बगलेत हा खाकीमध्ये हात टाकून त्यांना खिस्तान केला, म्हणजे इतक्या प्रकारची विटंबना केला. त्या ठिकाणी मुंबईच्या कोणीतरी ज्या महिला आमच्या कार्यकर्ता होत्या त्या पुढे आल्या आणि त्या पण कार्यकर्त्या अगर थापड त्यांनी मारला, कशासाठी मारलं ते विचारा, पण त्यांना मारपीट करू नका, त्याची बेइज्जत करू नका. तरी पण ते जे गुंडा प्रवृत्तीचे जे लोक होते ते काही न विचार करता अशा पद्धतीनं जेव्हा मी त्यांच्या मदतीला धावलं, मला फोन नाही झाला, मी सोडवण्याला मलाही धक्का दिला. मग मला वाटलं की आता हे काय करायचं, तर मी नारेबाजी केलं गौतम साहेबांच्या बाबतीत. तर त्यांनी यांना मॅडमला सोडलं आणि मग माझ्यामागं भिडले आणि मला देखील त्यांनी मारपीट केला आणि माझे कपडे देखील फाडलं. अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या अगर वातावरण पार्टीमध्ये होत असेल की जे ओबीसीचे लोक पहिला बहुजन समाज पार्टीमध्ये काम करतात, आम्ही bahujan samaj party सतरा पगड जाती मिळून ही bahujan samaj party बनली, त्या पार्टीमध्ये जे ओबीसीचे लोक जे काम करत असतील त्यांना आपला हक्क मागायला जात असतील आणि हक्क मागायला जात असताना त्याची कोणत्याही प्रकारची न ऐकता त्याच्यावर ॲट्रॉसिटी लावत असतील, हा पक्षासाठी फार मोठा वाईट प्रसंग आहे.
हा गंभीर प्रश्न आहे. आणि अशा प्रकारची मानसिकता आमच्या नवीन प्रदेशाध्यक्ष बनल्याचे सुनीलजी डोंगरे ह्या अशा मानसिकतेचे असतील तर bahujan samaj party चे आमचे आदरणीय बहिणजींनी यांना तात्काळ पार्टीतून हकालपट्टी करायला पाहिजे आणि अशा मानसिकतेच्या लोकांना पक्षामध्ये कधीही ठेवू नये, कारण की हा बहुजन समाज पक्ष आहे. भारतीय मान्य कांशीरामजींनी ह्या बहुजन समाज पार्टीची निर्मिती भारतीय संविधानाच्या आधारावर निर्मिती.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.